अमीन पटेल कट होत आहे.
हो, कट नका करू.
नाही हो, कापू नका बिचारायला.
नाही ना हो.
थांबून घ्या, थांबून दादा,
इकडं इकडे एक मिनिट, इकडे बघा.
दादा जरा.
त्यांचं पद जाऊ शकतं ना.
आयुक्त.
बघून घे सर्वांना. अजून वाट भी तुम्हारे पक्ष में ले लो यार, मेरे को मजा नहीं आ रही इधर.
Welcome, welcome.
हा हा बोलिए.
कब जा
कब जा रहे भाई?
साठी पाठवली.
तुम कर सकते हैं ना, महासभा में ठराव कर सकते हैं।
हा
फिर महापौर का अधिकार है ठराव करके उनके बाद देने का, वो भेजेंगे ऊपर.
हात खाली घे.
मग काय, बसून घ्या.
बसा भाऊ, चहा वगैरे घ्या, थंड घ्या, त्याशिवाय जाऊ नका. पाणी टंचाईच्या विरोधात आम्ही तिघ नगरसेवक समाजवादी पार्टीचे यांनी 11 मेला महानगरपालिका आवारात पाण्याच्या कृत्रिम टंचाई विरोधात आंदोलन केले. त्या आंदोलनाची उलट दखल घेऊन महाशय आयुक्त संगीता धायगुडे यांनी आम्हाला भोगवटा प्रकरणी नोटिसा बजावल्या असून आमचे अवैध बांधकाम आणि वैध बांधकामाबाबत पडताळणी चालू आहे. तर जर आमच्या नगरसेवकांचे वैध बांधकामाबाबत पडताळणी चालू आहे तर महाशय आयुक्त यांनीही देवपूर जैन कॉलनी मयूर गार्डन येथे अवैध बांधकाम केलेले आहे आणि अवैध बांधकामाचे त्यांनी तिथं अनधिकृत आयुक्त निवास स्थापन केलेले आहे. तिथं लहान मुलांना खेळण्यासाठी बगीच्याचे आरक्षण आहे लहान मुलांना खेळण्यासाठी आणि त्यांनी त्या जागेवर अतिक्रमण करून त्या परिसरातील लहान मुलांना खेळण्याचा जो त्यांचा अधिकार आहे तो हिरावून घेतलेला आहे. तर ज्याप्रमाणे त्यांनी नगरसेवकांना अनधिकृत बांधकामाबाबत नोटिसा काढल्या आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याचा जो त्यांनी मनोमत व्यक्त केला आहे, त्या अनुषंगे जर त्यांचं बांधकाम अनधिकृत आहे तर त्याच्या विरोधात ही कारवाई व्हावी आणि त्यांचंही पद जे आहे ते त्यांना निलंबित करण्यात यावं.